निषेध शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे. ते आपल्यासोबत बांधव जोडले. एकंदरीत पाहायला गेलं काळे मास्क देऊन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येते. काय संकल्पना आहे तुमची? ज्या पद्धतीने आता हे सर्व काही रस्त्यात परिणाम सुरू आहे, धूळ आहे, रस्ते व्यापारी सुद्धा त्रस्त आहेत.
सर्वप्रथम मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा जाहीर निषेध करतो. इथले तुम्ही बघत असाल खेड्यातले लोक, व्यापारी लोक असतील, नागरिक असतील, त्यांना धुळीचा एवढा त्रास आहे. आम्ही आठ दिवसांनी ही धूळ बघायला, जे धूळ थापली होती यांना बोगस काम केले ह्याच्याबद्दल तर जाहीर निषेधच यांचा. जी धूळ इथं जे दाबले गेलेली होती ती धूळ यांना बाहेर काढली. आणि जसं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा दौरा कॅन्सल झाला, त्यांनी हाय तशी धूळ यांना रोडवर टाकून दिली. आता तुम्ही इकडे बघत असाल ह्या व्यापाऱ्यांनी करायचं काय? आज यांच्या दिवसाचा काय व्यवसाय असेल त्या व्यवसायांना आज बंद करायची वेळ आली. हे काम संध्याकाळी बी होऊ शकतं मार्केट बंद झाल्याच्या नंतर, पण हे प्रशासन असं करत नाही. त्या शिवसेना शहराच्या वतीनं मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मी जाहीर निषेध करतो. इथल्या सिरसाळा ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा बी मी जाहीर निषेध करतो आणि इथले आमदार खासदार यांचा पण जाहीर निषेध करतो. हे वारंवार चकरा मारतेत. राजकारणी आले, राजकारणाचा विषय आले की यांचे नेते तुम्हाला मार्केटमध्ये दिसते, नेता नेतासाठी पुढे पुढे येतात पण नागरिकासाठी कुठेच पुढे आलेले नाहीत. तर आम्ही केवळ आणि केवळ इथं राजकारण न करता इथल्या जनतेसाठी, इथल्या व्यावसायिक लोकांसाठी आम्ही इथं पुढे आलेलो आहोत.
ज्याप्रमाणे जनतेचा या प्रशासनाकडून, सरकारकडून, अधिकाऱ्याकडून अपमान वारंवार होतोच, परंतु काल जे ग्लोबल ट्रस्टच्या विकास माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्र्यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचा देखील या सार्वजनिक बांधकाम विभागाने अपमान केलाय असं वाटतं का?
हम्म
कारण की अजितदादा येणार होते म्हणून ह्या रस्त्याचं काम सुरू केलं होतं.
हा शंभर टक्के इथल्या कोणत्याही नागरिकांना ज्यांना काही कळत नसेल त्यांना पण विचारलाय प्रश्न, त्याचा सोपा उत्तर देते की यांना अपमान केलेला आहे, केंद्रीय मंत्र्याचा केलाय, सामान्य लोकांचं काय आपल्यासारख्यांचं शंभर टक्के इथं त्यांचा अपमान झालेला आहे. सिरसाळा शहराच्या वतीनं नागरिकांचा बी अपमान केलेला आहे त्यांनी.
दुसरं असं पण समजतंय की शिवसेनेच्या वतीनं जर या दोन दिवसात जर काम नाही करण्यात आलं तर या ठिकाणी बेश्रम लागवड सुद्धा करण्यात येणार आहे.
हम्म
ज्या ठिकाणी जर झाडं लावण्याचं काम सुरू करणार होते डिवायडर मध्ये, त्या ठिकाणी तुम्ही बेश्रमचे झाड लाव झाडं लावणार आहेत असं देखील समजत आहे.
शंभर टक्के <clears throat> या दोन दिवसात जर सर्व रस्ता क्लीन होऊन जी पाईपलाईन केली इथली बी धूळ एकदम व्यवस्थित करायचं ठीक आहे, नाही तर आम्ही बेश्रम लावून इथं आम्ही निषेध व्यक्त करणार आहेत.
नक्कीच आपल्यासोबत दुसरे व्यापारी सुद्धा काय भावना आहेत, काय त्रास होतो या ठिकाणच्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना?
हम्म.
आज अनेक आजार सुद्धा जडलेले आहेत, काही जणांचं जगणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, लहान लेकरांना असं त्या धुळीचा त्रास होतो.
मी सर्वप्रथम सांगतो की त्या ठिकाणी देव ग्लोबल विकास ट्रस्टचा जो कार्यक्रम होणार होता त्या ठिकाणी अजितदादा पवार साहेब ह्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येणार होते, पण ते कार्यक्रमाला न आल्यामुळे माझी शिवसेनेच्या वतीने माझी विनंती आहे अजितदादाला की तुम्ही एक वेळेस सिरसाळ्याला नक्कीच या, कारण तुम्ही आलात तरच सिरसाळ्याचा विकास होईल, किंवा तुम्ही जर नाही आलात तर सिरसाळ्याचा विकास होणार नाही. कारण तुम्ही येणार हे असं सिरसाळ्याचं ग्रामपंचायतला का आलं तेव्हा तुझ्या ग्रामपंचायतनं या ठिकाणी चकाचक रोड करण्याचं काम अ, हाती घेतलं. रोड आम्हाला देखील आनंद झाला की आता अजितदादा साहेब अजितदादा पवार साहेब येणार आहेत आणि सिरसाळा थोडाफार तरी कमीत कमी विकास होईल. पण जेव्हा अशी बातमी आली की अजितदादा पवार साहेब येणार नाहीत, त्यामुळे ह्यांनी ह्या ग्रामपंचायत प्रशासनानं हे पूर्ण काम ब- बंद केलं आणि बंद तर केलंच केलं, पण त्या ठिकाणी असणारं अ, अर्धवट काम ज- अर्धवट काम करून त्या पूर्ण धूळ जी आहे ती रोडवर टाकली आणि रोडवर त्या धुळीमुळं पूर्ण त्या ठिकाणी असणारं दि- आज अ, व्यापाऱ्यांना जगणं मुश्किल झालंय. व्यापाऱ्यांना काय अ, घशाचे असतील घशाचे असतील ह्याचे आजार होत आहेत. त्यामुळे मी अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो, तुम्ही एक वेळेस सिरसाळ्याला नक्की या, कारण तुम्ही आला तरच सिरसाळ्याचा विकास होईल असं.
काय?